नमस्कार मंडळी, हे बघा, हे तोतापरी आंबे आहे. मी 4 आंबे घेतलेले आहे. 1 किलो आहे हे 4 मिळून 1 किलो. आता आपल्याला याचे साल काढायचे. आणि 1 किलो आंब्याला मी 1 किलो साखर घेत आहे. असं प्रमाण आहे, 1 किलो साखर. आंबे आहे ना छान धुवून पुसून घ्यायचे आणि जेव्हा आपण आणतो बघा फ्रीजमध्ये ठेवतो, ठेवल्यानंतर लगेच ही रेसिपी करायची नाही. याला बिलकुल पाण्याची वगैरे लागूच द्यायचं नाही, पाणी असं कोरडं कोरडं ठेवायचं. हे बघा, असा घट्ट राहावा आंबा, घट्ट घट्ट असं असा घट्ट राहायचा आंबा. हे बघा, साल आहे वरचे पूर्ण काढून घ्यायचे अशा प्रकारे. बघा, हे सर्व साल आहे मी काढून घेतलेले आहे आंब्याचे. आणि आपले आंबे असे हा डबा घेतला मी आणि ही किसणी आहे. हे बघ, असं किसायचं. पूर्ण आतमध्ये पडतात. हे बघा, असे छान लांब लांब झालेले आहे.
हे बघा, असा आपला किस झालेला आहे. आणि आपल्याला ही साखर घालायची आहे. छान कालवून घ्यायचं. नंतर आपण शिजवायला ठेवू थोड्या वेळाने, 5-10 मिनिटांनी. बघा, छान साखर आहे ना, छान कालवून घ्यायची, असं मिक्स करून घ्यायची या प्रकारे. साखर टाकल्यानंतर आहे ना 10-15 मिनिट तसंच ठेवून द्यायचं, नंतर आपण शिजवायला ठेवतो. छान कमी गॅसवरच आहे ना शिजवून घ्यायचं आपल्याला. छान आहे ना, कमी गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचं. खाली लागाव नाही म्हणून असं छान आहे ना चमचा फिरवत राहायचा. किती छान कलर आलेला बघा. तुमच्याकडे करतात का असा साखर आंबा? बघा कसा शिजत आहे, छान उकळी फुटत आहे. छान शिजू द्यायचं हळूने.
तो म्हणे कवा करते.